नमस्कार मित्रांनो, तर आपण चाललो आता गुराकडे. गुराकडे चाललो होतो आता. बारा एक वाजले आता. म्हशी घेऊन चाललो होतो आम्ही डोंगरावर. तर बघू शकता कसा आहे व्ह्यू. आपला मित्र शिवाजी Sul, आपण ह्याच्यासोबत चाललो गुराकडे. बारा वाजले सध्या. बारा वाजता गुरं सोडून चाललो आम्ही आता. गड्याला फोन आलाय, कॉन्टॅक्ट पॉवर
मस्त
म्हशी गडी गडी
पवायला जाणार तुमचं पाहिजे मग, नाही मग.
बघा आपले गुरं, आपण चाललो डोंगरा घेऊन आता गुरं.
बर बर.
आता थेट घरून आणले गुरं डायरेक्ट तळ्यावर.
आता तळ्यावरून थेट आम्ही जाणार डोंगराला.
तिथे जाणार, तिथे थेट कुठे जाणार? डोंगराला,
यावंच लागतंय.
गुराकडं. पाहू शकता तळ किती फुल भरलंय. फुल भरल्यानंतर इथून वाटायचं जा पाण्याला. भरला पण पाणी येतंय अजून काही तिकडून असं इथं पडी इथं भेटतंय, तिथून परत इकडून जास्त झाल्यावर इथून पाणी जातंय. बघा गुरं किती फसले ते तळ्याच्या वरला कडल्या साईडला वरून पाणी येते, किती खसतेत गुरं. हम्म असं यावंच लागतंय गुराकडं, गुरं फसावंच लागते चिखलात. आपली सगुणा शिरले पाण्यात, पाण्यात शिरल्या आता गेली पाण्यात. लहानपणी आम्ही ह्या तळ्यात पोहत होतो, आता मशीनला पोहत होतो. आपली म्हैस गेलेली पलीकड. आता आपण इथून इथून असं जाणार आता पलीकड. मग काय आपण आलो होतो पलीकडून अलीकडे इकडे म्हैस इकडं आली, त्यामुळे तिथं म्हैस आहे. इथून वर हाणाची इकडं. ते बघू शकता आपली वस्ती आहे. तर आपण वस्तीहून आलो आता डोंगरावर. गुरं चरतेत निवांत, एकदम निवांत चरतेत. आपण मागा दाखवत होतो हे तळ आहे ते. तळ्यापासून आपण वर आलो सध्या आता. तर आता वाजले तर दोन वाजलेत आता. तर दोन वाजले, दोन वाजल्यानंतर आता आपण गुरं चरतेत निवांत. गुरं चरल्यानंतर आता आपण सहा वाजता आपण घरी जाणार आहेत ऑन ड्युटी. निवांत एकदम. बघू शकता आपली वस्ती एकदम कसलं भारी वाटते बघा. कसं आहे नेचर एकदम परफेक्ट, एकदम जबरदस्ती.
तर आता पावणे पाच, पावणे सहा वाजले. तर तर आपण आता चाललो तर घरी आपले गुरं घेऊन. तर अं, चला भेटू पुढं अजून ब्लॉगमध्ये. तर आता पावणे सहा वाजले, तर दिवसभर गुरं चारून आता चाललो तर घरी आम्ही. अं, शिवाजी Sul बघू शकता तुम्ही.
लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि तर आपण आता चाललो तर पाणी पाजण्यासाठी गुरं खाली. तर आपले गुरं आता खाली आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आपण चाललो घरी आता, पाणी पाजून थेट घरी जायचं आपल्याला. हे बघू शकता, आता आम्ही आलो तळ्यावर म्हशी घेऊन. म्हशी म्हणजे गुरं आपली. आलो इथं, तर इथून घरी जायचं आपल्याला. तर आपला ब्लॉग इथे समाप्त झाला. भेटू पुढल्या पुढल्या ब्लॉगमध्ये. तर आपले व्हिडिओ बघत जा शेवटपर्यंत. बाय बाय, भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये.